संकट येतात, संकट येतात, वादळ येतात जीवनामध्ये, तेव्हा नेहमी एक गोष्ट ध्यानात घ्या, प्रभू आमच्या समीप असतो, प्रभू आमच्या समीप असतो. शद्रक मेशक अबेदनगो अग्नीच्या भट्टीत होते, परंतु त्या परमेश्वराने एक क्षणही त्यांना सोडलं नाही. तो चौथा त्यांच्यामध्ये उतरून आला आणि अग्नीच्या भट्टीतून त्याने हा त्यांना बाहेर काढलं. हालेलुया. अनेकदा दुःखरूपी अग्नीच्या भट्टीतून आम्ही जात असतो आणि आम्हाला वाटतं अरे प्रभू नाही काय, परंतु वचन सांगतो तो झोपत, तो डुलकीही घेत नाही. का बरं? कारण नेहमी त्यांनी आमच्याकडे पाहत असावा, असाच बसलाय प्रभू आपल्याकडं. कुठं गेलाय, काय अडचणीत आहे का, काही संकटात आहे का, आहे का नाही तो? हा. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो, शिष्य वादळात होते आणि एवढं वारं चाललं, एवढं समुद्रावर लाटा उसळत होत्या, त्याच्यामध्ये काही पोहणारे होते, काही कोळी होते, ते ओरडू लागले, प्रभूजी वाचवा, प्रभूजी काय करा, ओरडू लागले म्हटलंय. आणि प्रभू तर निवांत. का बरं? का निवांत झोपला आमचा प्रभू? आमचा प्रभू का निवांत झोपला? आ? कारण त्याला माहित होतं हे शांत करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, ते शांत करण्याचं सामर्थ्य माझ्या पित्यामध्ये आहे.
त्याला माहिती होतं मी येतो बरोबर.
म्हणून तो कसा झोपला? शांत. या दिवसामध्ये शांत झोप घ्या, उठू नका सकाळपर्यंत आणि दुसऱ्याला उठू नका. बरोबर आहे ना? देवाच्या वचनामध्ये आम्ही पाहतो, याचा अर्थ काय? जेव्हा आम्ही सगळी चिंता काळजी त्याच्यावर टाकतो ना, तेव्हा आमची झोप कशी राहते? परंतु ज्याच्या डोक्यात चिंता आहे ना, कुठं त्याला झोप येईल का? याचं कसं होईल, त्याचं कसं होईल, हा अमुक तमुक हे नका करू. ते कोणाला करू द्या?
देवा.
प्रभूला करू द्या. मी चिंता नाही करीत माझ्या लेकरांचं काय होईल, जे होईल ते बघून घ्या त्यांचं, जाऊ द्या. म्हणून खरोखर नाही करीत, कुठल्याच गोष्टीची चिंता करत नाही, म्हणून मी नेहमी फ्री राहतो. बरोबर आहे ना? म्हणून चिंता करू नका, नेहमी ध्यानात घ्या. सगळ्या मंडळीला सांगत आहे, चिंता करू नका. पुढं जर वाचलं तर असं म्हटलंय, तो म्हटला हे करुणा व सत्यता,
नाही, नऊ वचन वाच.
हा, नऊ नऊ वचन, हा.
मग याकोब म्हणाला, हे परमेश्वरा, माझे वडील
मग याकोब म्हणाला, हे परमेश्वरा, माझे वडील अब्राहाम व इसाक यांच्या देवा, तू मला सांगितले की तू आपल्या देशी आपल्या भावबंधात परत जा, मी तुझे
माझे वडील अब्राहम कल्याण
<laughs> आता आठवण आली ना. आता दुसरं तिसरं मध्ये घातलं तर या यासावाकडे किती लोक आहेत?
चारशे.
चारशे लोक आहेत. आता याच्याकडे नाही ना तेवढे. अगोदर याने दादागिरी केली, आता कोणाकडे दादागिरी आहे? मग आता म्हटलं अयो कोणाकडे जाऊ?
देव.
परमेश्वराकडे. आणि कोणाला आठवण करून देतो?
देवाला.
देवाला आठवण करून देतो. मग याकोब म्हणला, हे परमेश्वरा माझे वडील अब्राहम व इसाक यांच्या देवा. इकडे लक्ष द्या, ओळख असायला पाहिजे बरं का. काय असायला पाहिजे? ओळख. म्हणून ज्यावेळेस याला याची ओळख आहे अब्राहम इसाक यांच्या देवा, त्यावेळेस त्या बापाशी खोटेपणाने वागत असताना त्याला देव आठवायला नको का? हा, गरजेचं नाही का? देव कधी आठवला? संकटाच्या वेळी. म्हणजे संधी साधू कार्यक्रम आहे बरं का हा. चर्च कधी
संकट.
कधी?
समस्या.
संकटाच्या वेळी, बरोबर आहे ना? त्या दिवशी तो एक आलता थरथराट, डोक्याचे केस त्याचे ताट, हातावर हे सगळे केस उभारलेले. त्या दिवस वेळ काढून आला, सवड काढून आला, बरोबर आहे ना? नीट झाला तो, कुठं गायब झाला का काय काय नाही, देवाने नेलं बिलं तर नाही त्याला. देव नेईन ना. हनोकाला नेलं का नाही त्याने? हनोकाला नेलं का नाही त्याने? कधी नेलं? तीनशे वर्ष हनोक कोणाबरोबर चालला?
देव.
देवाबरोबर. कदाचित त्या दिवशी का ना हा देवाबरोबर चालला असेल, देवाने जास्त अनुग्रह केला. ते म्हटलं तीनशे वर्ष नको चालू, आजच्या दिवस चालला ना, लय धार्मिक झाला, येवर दिसत ना का म्हणून, बरोबर आहे ना? म्हणून संकटाच्या वेळी प्रभूकडे येऊ नका, तो घालून नाही देत, तो कधी पण आम्हाला स्वीकारतो. एक भाग झाला, परंतु आमचं नातं सदा सर्वदा देवाशी सारखंच असायला पाहिजे. त्याला म्हटलंय देवाशी घनिष्ठ नाते संबंध. कसा नाते संबंध? मग दुःख आलं तरी काही फरक पडत नाही, जीवनामध्ये आशीर्वाद येवो नाही येवो त्याने काही फरक पडत नाही. आमच्या जीवनामध्ये फक्त परमेश्वर असावा, जर नसेल तर त्याने खूप काही फरक पडतो. म्हणून त्याची उपस्थिती आमच्या जीवनामध्ये टिकवण्यासाठी आम्ही काय करायला पाहिजे? प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तो म्हणतो, देवाला आठवण करून देतो, तू काय म्हटलं होता? आपल्या
बाबांचा जा.
भाऊबंदात जा. बरा होता ना मामाकडं? हा, उठका रान, उठका रान, उठका रानात जा, उठका रानात जा. काही टेन्शन होतं का? काड्या करणारे नको, काही करणारे नको. भाऊबंद कसे असतात?
लय प्रेमाचे. हा, वाटोळ एखाद्याचं करायच्यासाठी त्या ठिकाणी एवढे प्लॅन करतील ते, बरोबर आहे ना? फार एखाद्याचा पण बिमोड करायच्या मागे राहतात ते, बरोबर आहे ना? वरून याला सांगितलं आता कोणाकडे जा, भाऊबंदांचा, मी तुझं काय करीन. आता ऑलरेडी याला तिकडं पाठवलं, तो म्हटलाय तुझं कल्याण करीन, म्हटलं काय भाऊबंदाच्या डोळ्यात खोपायला लावतो. हा, एखाद्याचं नीट चाललं नाही तर लोकांना किती आनंद होतो बरं. हा, एखाद्या जीवनात भांडण तंट तंटे आहेत, भाऊबंदाला वाटतं वा वा किती भारी भांडत यांनी, असंच नेहमी भांडत राहावं वाटतं का नाही? परंतु त्यांचं चांगलं चाललं तर, दोन भाऊ एकदम प्रीतीने राहत असले तर त्रास होतो ना त्यांना. हा, जावा जावा एकदम एकमेकाला सन्मान देत असल्या, प्रेमाने राहत असल्या तर शेजारच्या म्हणत्या बाकीच्या पलीकडे बघा ना कसं तुंबळ युद्ध आहे, तुम्हाला काय झालंय, हात नाही दिले का? हा? बरोबर आहे ना? प्रीतीने राहायला पाहिजे बरं का जावा जावांनी, बरोबर आहे ना? राहणं गरजेचं आहे. काही काही सासू आणि सुना एकदम कशा राहतात, प्रेमाने राहतात. त्यांना म्हणतात त्या ठिकाणी काही जण, अरे तिकडे जाऊन बघा ना त्या सासू सुना कशा सकाळ उठली का आमच्या कानावर लगेच त्यांचा गोगाटा येतोय, तुम्ही तर एवढ्या गप ना, बरोबर आहे ना? ही पारिवारिक गोष्ट आहे, परंतु ख्रिस्तामध्ये आमचं जीवन प्रीती करणारा असायला पाहिजे, हे नातं आमचं असायला पाहिजे. खाली वचनामध्ये जर पाहिलं तर आम्ही पाहतो प्रभूने सांगितलं त्याला मी तुझं काय करीन, कल्याण करीन. नेहमी ध्यानात घ्या, प्रभूने आम्हा प्रत्येकाला अभिवचन दिलं. स्तोत्र चौतीस पाच, ज्यांनी त्याचकडे पाहिले ते प्रकाश पावले, त्यांची मुखे लज्जेने कधी काळवंडणार नाही, तुमच्या एकाचही वाटोळ होणार नाही, तुम्ही आशीर्वादितच असणार आहे. हालेलुया. जे अभिवचन स्वीकारतात ना त्यांच्यासाठी देव करतो बरं का ते. हा, मग आपल्याकडे काय आहे त्याच्याने विचार करू नका, आपल्या स्वर्गीय परमेश्वराकडे काय आहे तो विचार करा. काय सांगितलं?
आपल्याकडे काय आहे ते?
आपल्याकडे काय आहे त्याचा विचार करू नका. त्या विधवेने कधीही विचार केला नसेल हा हे वाढवीन हा, परंतु माझा प्रभू जिथं सेवकाला पाठवतो, एलियाला पाठवतो, प्रार्थना करतो, ते वाढलं जातं. बरोबर आहे ना? म्हणून आमच्या देवाकडे सगळं काय नेहमी ध्यानात घ्या. मग जर त्याने सांगितलं तुमचं कल्याण करील, तो करणार नाही का? मग का विश्वास दाखवायचा त्याच्यावर? भरोसा ठेवून राहायचं. भले ही पंचवीस वर्ष जातील, किती किती वर्ष, परंतु तुमच्या पदरामध्ये तो इसाक दिल्या वाचून राहणार नाही. हालेलुया. मग जेवढा मोठा कष्टाचा काळ, जेवढा मोठा परीक्षेचा काळ, आशीर्वाद देखील तेवढेच येतात बर का. नाही तर घाई गडबडीमध्ये इश्माईल येतो, आणि सारेचे डोकं उठून जातो. आब्रामाच्या डोक्याला त्रास, कशाला यायला बायको होती बरी, लेकरू बाळ झालं, सा सारा म्हटलं आता दे हाकलून हिला. वैताग होतो का नाही? इसाक आला, तो कसा झाला? वेदीवर ठेवलेला असताना तो नम्र होता, कारण तो देवाकडून दिलेला होता. हालेलुया. आमचे लेकर कोणाद्वारे दिलेले असायला पाहिजे? देवाकडून. बरोबर आहे ना? आम्ही पाहतो दोन प्रकारच्या संतती आहेत, एक देवाची आणि दुसरी हा सैतानाची. बायबलमध्ये म्हटलंय ज्यांची कृती देवाच्या वचनानुसार आहे, ज्यांच्या जीवनामध्ये देवाचं भययुक्त कृती आहे ते देवाकडून आहेत. ज्यांच्या जीवनामध्ये नेहमी सैतानी कृत्य आहे ते सैतानाकडचे आहेत. समजलं का? आणि म्हणून या वचनामध्ये आम्ही पाहतो देवाचं वचन आम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे सांगतं. मग या पुढं म्हटलंय अकरा वचन, मला माझा भाऊ येसाव याच्या हातातून सोडीव अशी मी बाबा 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 रात्रंदिवस हा शेरडा मेंढरा माग होता, जर जर झाला तरी हटला नाही. परंतु आता मात्र यांनी काय केली? काय केली? आमच्या जीवनात काय असावं?